नमस्कार मित्रांनो, जर तुमचा एखादा उद्योग असेल, जर एखादा नवीन तुम्हाला उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, जर एखादा तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल, जर त्यासाठी जर तुम्हाला आर्थिक मदत हवी असेल, म्हणजे बँकेमार्फत आर्थिक मदत असेल किंवा एखाद्या महामंडळातर्फे जर तुम्हाला जर मदत हवी असेल, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला कर्ज देणारे जी काही महामंडळ आहे, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, या महामंडळाच्या वतीने तुम्हाला अनुदान योजना नावाची एक योजना आहे. त्यानंतर बीज भांडवल नावाची एक योजना आहे, त्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी बीज भांडवल तुमच्या योजनेसाठी दिलं जाणार आहे. त्यानंतर थेट कर्ज योजना, अशा प्रकारे एकूण 3 योजना या महामंडळाच्या मार्फत राबवल्या जातात आणि त्यांच्या माध्यमातून तुमचा व्यवसाय तुम्ही त्या ठिकाणी उभा करू शकता. जर तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाला तुम्ही उभारी देऊ शकता आणि आर्थिक त्या ठिकाणी सहाय्य लाभून तुमचा व्यवसाय मोठा करू शकता. त्या महत्त्वपूर्ण ज्या 3 योजना आहेत, या 3 कर्जाविषयीच्या योजना आपण समजून घेऊया. यामध्ये आपण पाहणार आहोत की या कर्ज योजनेसाठी म्हणजे प्रत्येक कर्ज योजनेचे लाभार्थी कोण आहेत, कोणाला या कर्ज योजनेचा लाभ घेता येतो, त्यानंतर कितीपर्यंत तुम्हाला, किती हजारापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी किंवा किती लाखापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज दिलं जातं, कशा प्रकारे तुमच्या कर्जाची परतफेड करणं गरजेचं आहे, त्यानंतर त्यामध्ये अनुदान किती टक्के असणार आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एखाद्या कर्जासाठी ॲप्लिकेशन करत असताना किंवा अर्ज करत असताना कोणकोणते कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करूया. आणि शेवटी सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही कर्जासाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करणार. एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय उभा करायचा असेल, जर एखादा तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाला जर मोठा करायचा असेल, जर तुम्हाला बँकेची मदत हवी असेल, जर तुम्हाला कर्ज हवं असेल तर कशा पद्धतीने प्रोसेस करणं गरजेचं असतं, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर येणं गरजेचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर या ठिकाणी पहा, ज्या योजना आहेत या योजनेची या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. योजना या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर राज्य योजना म्हणजे राज्य कार्यालयाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेची आपण सर्वप्रथम माहिती समजून घेऊया. तर यामध्ये पहिली योजना आहे मित्रांनो अनुदान योजना, त्यानंतर दुसरी आहे योजना ती म्हणजे बीज भांडवल योजना, त्यानंतर तिसरी योजना आहे मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता की थेट कर्ज योजना, त्यानंतर चौथं आहे की प्रशिक्षण योजना. आता अनुदान योजनेच्या अंतर्गत तुम्हाला डायरेक्टली त्या ठिकाणी अनुदान दिलं जातं. किती हजारापासून ते किती हजारापर्यंतचं अनुदान असेल. त्यानंतर बीज भांडवल योजना म्हणजे काय, तर बीज भांडवल म्हणजे योजना म्हणजे जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय सुरू असेल तर त्या उद्योग व्यवसायामध्ये जर तुम्हाला जर वाढ करायची असेल, जर तुमच्याकडे आर्थिक बजेट तसं नसेल तर त्यासाठी तुम्ही बीज भांडवल योजनेला अप्लाय करू शकता. आणि जर तुम्हाला जर डायरेक्ट जर थेट कर्ज पाहिजे असेल तर त्या कर्जासाठी सुद्धा डायरेक्ट महामंडळाच्या मार्फत तुम्हाला कर्ज दिलं जातं. तर एकूण कर्जाची रक्कम किती असते, त्याच्या संदर्भाचे एकूण हप्ते किती होतात, त्यानंतर कागदपत्रे कोणती लागतात, या तिन्ही योजनेची आपण माहिती सविस्तरपणे समजून घेऊया. तर पहिली योजना आहे मित्रांनो बीज भांडवल अनुदान योजना.
तर अनुदान योजनेमध्ये या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर अनुदान योजनेवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की अनुदान योजना नेमकी काय आहे आणि या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं. तर या ठिकाणी तर अशा प्रकारे या ठिकाणी पहा अनुदान योजना आहे. आता या योजनेचा लाभ म्हणजे किंवा या योजनेची जी काही कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती आपण समजून घेऊया. तर यामध्ये पहा विशेष घटक योजना ही आहे. तर या योजनेअंतर्गत 20,000 ते जास्तीत जास्त रुपये 50,000 रुपयापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज मंजूर केले जातं. अनुदान योजना ही 20,000 पासून सुरुवात आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला 50,000 पर्यंत कर्ज दिलं जातं. आणि यामध्ये पहा बँकेचे कर्ज किती असेल, 50% बँकेचं कर्ज असेल आणि महामंडळाचे कर्ज असेल 50%, किमान मर्यादा 10,000 पर्यंत असेल. म्हणजे यामध्ये पहा 50% कर्ज हे बँकेचं असेल आणि महामंडळाचे अनुदान 50% असेल आणि किमान मर्यादा तुम्हाला अनुदान म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला दिले जाईल 10,000 रुपये. जर फॉर एक्झाम्पलमध्ये जर तुम्हाला जर 20,000 रुपये अनुदान योजनेचा जर लाभ जर मिळाला तर 10,000 रुपये बँकेचे तुम्हाला फेडायचे आहेत आणि 10,000 रुपये तुम्हाला महामंडळाचं अनुदान असेल. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी कर्जाची रक्कम असेल. तर यामध्ये पहा याची कार्यपद्धती कशी आहे, तर कार्यपद्धती आहे की तुम्हाला महामंडळातर्फे किंवा महामंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागेल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेले जे तुमची संबंधित तुम्ही बँक चॉईस केलेली आहे किंवा निवडलेली आहे तर त्या निवडलेल्या बँकेकडे तुमचा त्या ठिकाणी अर्ज जाईल आणि त्या बँकेला प्रस्ताव पाठवल्यानंतर बँकेने मंजुरी दिल्याच्या नंतर त्यानंतर म्हणजे बँकेने जेवढ्या रक्कमाला मंजुरी दिली त्या रकमेपर्यंत त्या ठिकाणी महामंडळ सुद्धा तशा प्रकारे बँकेला तुम्हाला कर्जाला मंजुरी दिली आणि त्या बँक महामंडळाच्या मार्फत तुम्हाला 10,000 रुपयाचा अनुदानाचा धनादेश संबंधित बँकेला पाठवला जाईल. म्हणजेच बँकेने मंजुरी दिल्यानंतर तुमचा जो रक्कम अनुदानाची रक्कम असेल ती रक्कम तुम्हाला महामंडळाच्या मार्फत बँकेला पाठवली जाईल आणि तशा प्रकारे तुम्हाला त्या बँकेकडून त्या ठिकाणी कर्ज मिळणार आहे. 20,000 ते 50,000 पर्यंत या ठिकाणी अनुदान असेल. 10,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला अनुदान दिले जाईल, बाकीची तुम्हाला बँकेची रक्कम तुम्हाला परत करणं गरजेचं आहे. तर या अनुदान योजनेसाठी कर्ज मंजुरीसाठी तुमचा जातीचा दाखला आवश्यक आहे, उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे, रहिवाशाचा पुरावा म्हणून तुम्ही रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, electricity bill देऊ शकता. आणि जर तुमचा एखादा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या अनुषंगाने जे काही कागदपत्र आहेत, जे काही किमतीपत्र आहे ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर यामध्ये पहा म्हणजे कर्ज कशा पद्धतीने मंजूर केले जाते तर जिल्हा कार्यालयाच्या मार्फत तुमच्या जागेची किंवा व्यवसायाची पडताळणी केली जाते आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जे समिती आहे त्या समितीच्या माध्यमातून तुमचं त्या ठिकाणी प्रकरण मंजुरी बँकेकडे पाठवले जाते आणि बँकेला मंजुरी दिल्याच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयाची जी काही समिती आहे त्या समितीच्या मार्फत तुमचं अनुदान त्या ठिकाणी मंजूर केलं जातं. अशा प्रकारे पहिली योजना आहे अनुदान योजना. 20,000 ते 50,000 पर्यंत तुम्ही घेऊ शकता. 10,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी जी योजना आहे ते बीज भांडवल योजना.
त्यानंतर मित्रांनो, या दुसरी जी योजना आहे ती बीज भांडवल योजना. तर बीज भांडवल योजनेमध्ये नेमका उद्देश काय किंवा या बीज भांडवल योजनेमध्ये तुम्हाला एकूण किती कर्ज मिळणार आहे आणि त्याची कार्यपद्धती काय असेल ते समजून घ्या. तर महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळामार्फत विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी ही एक बीज भांडवल योजना आहे. यापूर्वी आपण अनुदान योजना पाहिली होती. तर या योजनेअंतर्गत 50,000 ते जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंत कर्ज तुम्हाला बीज भांडवल या योजनेच्या अंतर्गत दिले जातं. तर यामध्ये बँकेचं कर्ज तुम्हाला किती फेडायचं आहे तर 75% बँकेचं कर्ज फेडायचं आहे. त्यानंतर महामंडळाचे कर्ज किती असेल तर 20% असेल आणि उर्वरित जे 5% हिस्सा असेल तर तुमचा लाभार्थ्याचा म्हणजे अर्जदाराचा हिस्सा असणार आहे. म्हणजे 5 लाखापर्यंत जर तुम्हाला कर्ज मंजूर झालं तर 75% तुम्हाला बँकेकडे फेडणं गरजेचं आहे. 20% तुम्हाला त्या ठिकाणी त्या रकमेच्या महामंडळाच्या मार्फत दिलं जाईल आणि 5% हे उर्वरित तुमचं असेल. तर 20% पैकी महामंडळाने जे 20% कर्ज मंजूर केलं असेल तर ते कर्ज 20% हे 10,000 रुपये फक्त अनुदान असेल आणि बाकीचे सर्व तुम्हाला महामंडळाला सुद्धा परत करणं गरजेचं आहे. तर 20% मध्ये या ठिकाणी भाग भांडवल 10,000 रुपये अनुदान तुम्हाला फ्रीमध्ये दिले जाईल आणि बाकीचे तुम्हाला त्या ठिकाणी रक्कम भरणं गरजेचं आहे आणि उर्वरित रक्कम बँकेसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. आणि बीज भांडवल रकमेवर 4% व्याजदर त्या ठिकाणी आखलं जाईल, म्हणजे तुम्हाला हे कर्ज 4% व्याजाने दिलं जाणार आहे. त्यानंतर वसुलीचा जो कालावधी असेल तो 5 वर्षाचा असेल. जर तुम्ही एखादा व्यवसाय करत असेल, जर तुम्हाला व्यवसायासाठी जर पाहिजे असेल तर 5 वर्षापर्यंत तुम्ही हा वसुलीचा कार्यक्रम आहे, म्हणजे वसूल तुम्ही 5 वर्षामध्ये फेडू शकता. 4% व्याजदराने 75% बँकेकडे फेडायचं आहे. त्यानंतर 20% तुम्हाला महामंडळाचे दिले जातील आणि महामंडळाच्या मार्फत 10,000 रुपये तुम्हाला अनुदान असेल आणि 5% तुमची रक्कम असेल. आवश्यक कागदपत्रे आहेत, तुम्हाला जातीचा दाखला पाहिजे, उत्पन्नाचा दाखला पाहिजे, रहिवाशाचा पुरावा म्हणून हे संबंधित रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, electricity bill. त्यानंतर तुमचा जो व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाचं अनुषंगाने कागदपत्रे, मालमत्ता किमतीपत्र असेल, उद्योग कार्ड असेल तुमच्याकडं, जागेचा पुरावा असेल, लायसन असेल इत्यादी सर्व कागदपत्र तुमच्याकडे, परमिट असेल, बॅच नंबर असेल, सर्व कागदपत्र पाहिजे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे प्रकल्प अहवाल सुद्धा तुम्हाला सादर करणं आहे. 2 लाखाच्या वर तुमचा प्रकल्प अहवाल सादर करावा लागेल, जो की तुम्ही CA कडून त्या ठिकाणी प्रकल्प अहवाल तयार करून घेऊ शकता. त्यानंतर अर्जदाराच्या घरांची किंवा जागेची पडताळणी केली जाईल. त्यानंतर तुमचा जो व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाची त्या ठिकाणी प्रकरण पाहण्यासंदर्भात व्यवसायाची कागदपत्रे वगैरे प्रत्यक्षात तपासली जाईल आणि ती समिती जी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये समिती आहे त्या समितीच्या मार्फत तुमचं महामंडळाकडली 20% रक्कम मंजूर केली जाईल आणि तशा प्रकारे ते तुमच्या संबंधित बँकेकडे ती 20% रक्कम वर्ग केलं जाईल आणि बँकेची 75% आणि ती 20% अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी रक्कम 95% मिळेल आणि तुमचा जो 5% भाग असेल तर अशा प्रकारे 100% 5 लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी कर्ज दिले जाणार आहे. 5 वर्षामध्ये तुम्हाला फेडायचं आहे, त्यामध्ये 10,000 रुपये फक्त अनुदान असेल. त्यानंतर तिसरी योजना आहे जी की सर्वात महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्हाला बँकेची झंझट असणार नाही, म्हणजे बँकेकडे तुम्हाला जाणं गरजेचं नाही. आता बरेचसे कमेंट करतात की सर बँक आम्हाला लोन देत नाही किंवा बँक आमचं गॅरंटी कोणी घेत नाही.
तर त्या पोझिशनमध्ये काय करायचं किंवा त्या पोझिशनमध्ये आपला व्यवसाय कशा पद्धतीने उभा करायचा, तर महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या वतीने सर्वात महत्त्वाची योजना आहे. जर तुम्हाला बँक कर्ज देत नसेल, जर तुमच्या बँकेचा CV खराब असेल, जर तुमच्या बँकेमध्ये जर कोणी जर ओळखीचं नसेल, गॅरंटी जर कोणी घेत नसेल, तर तुम्हाला महामंडळाच्या मार्फत थेट कर्ज योजना या ठिकाणी आहे, जी की तुम्हाला डायरेक्टली महामंडळच तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. तर यामध्ये पहा, यामध्ये या विशेष घटक योजनेच्या अंतर्गत ही योजना राबवण्यात येते, त्याला थेट कर्ज योजना असं म्हणतात. 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला डायरेक्टली महामंडळ या ठिकाणी कर्ज देणार आहे. यामध्ये महामंडळ तुम्हाला 85,000 रुपये इतकं देणार आहे. त्यामध्ये 85,000 मध्ये तुमचं 10,000 रुपये तुम्हाला अनुदान असेल आणि 75,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी महामंडळाला परत करणं गरजेचं आहे. यामध्ये तुमचा जो अर्जदाराचा भाग असेल तो 5,000 रुपये असेल आणि तुम्हाला हे जे कर्ज आहे म्हणजे थेट कर्ज योजना जी आहे, तर एक ही कर्ज तुम्हाला 3 वर्षामध्ये परतफेड करायची आहे आणि त्याचा जो व्याजाचा दर असेल तो 4% दराने असेल. 85,000 रुपये तुम्हाला महामंडळ देईल, 10,000 रुपये त्यामध्ये असतील तुमचे या ठिकाणी अनुदान असेल, 75,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी फेडणं गरजेचं आहे 3 वर्षामध्ये 4% दराने आणि बाकीचे तुम्हाला त्या ठिकाणी सर्व महत्त्वपूर्ण जे काही 5,000 रुपये ते तुमचे 5,000 रुपये या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. आता यामध्ये पहा, यापूर्वी जी ही योजना होती, ही योजनेमध्ये फक्त 25,000 रुपयाची रक्कम होती, पण महामंडळाने वाढवून यामध्ये डायरेक्ट 1 लाख रुपयाची या ठिकाणी रक्कम करण्यात आली. तर यामध्ये पहा, सदर योजनेअंतर्गत महात्मा फुले महामंडळास प्राप्त होणाऱ्या भाग भांडवलातून थेट कर्ज योजना राबवण्यात येत आहे. तर योजनेचं स्वरूप कशा पद्धतीने हे सर्वात महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला कर्ज कशा पद्धतीने मंजूर होते. तर प्रकल्प मर्यादा जर तुमची 1 लाखापर्यंत असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येईल. महामंडळाचा सहभाग 85,000 रुपये इतका असून अनुदान 10,000 रुपये आहे. त्यानंतर अर्जदाराचा सहभाग 5,000 रुपये 3 वर्षामध्ये तुम्हाला फेडायचा आहे 36 महिन्यामध्ये आणि व्याज दर असेल 4%. अशा प्रकारे जर तुम्हाला बँका एखादा जर कर्ज देत नसतील तर डायरेक्टली तुम्ही महामंडळाकडे अर्ज करू शकता आणि 1 लाख रुपयाचं तुम्ही त्या ठिकाणी कर्ज घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागतात, जातीचा दाखला लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल, रहिवाशाचा पुरावा यापैकी एक तुम्हाला द्यावा लागेल. त्यामध्ये रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड, इलेक्ट्रिसिटी बिल असेल आणि व्यवसाय जो तुमचा आहे तर त्या व्यवसायाचे मालकी हक्क किंवा मालकी किमतीपत्र, मालाचे किमतीपत्र तुम्हाला देणं गरजेचं आहे. व्यवसायाची तुमची त्या ठिकाणी पडताळणी केली जाईल, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तुमच्या समितीकडे तो त्या ठिकाणी तुमचा अर्ज जाईल. त्यानंतर तुमची मंजुरी भेटल्यानंतर तुमच्या अकाउंटला डायरेक्टली महामंडळाच्या मार्फत 85,000 रुपये त्या ठिकाणी दिले जातील. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कोणत्याही बँकेला भेटण्याची गरज नाही, कोणत्याही बँकदाराला या ठिकाणी जाण्याची गरज नाही. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण कर्ज योजना आहे, जे की थेट कर्ज योजना महामंडळाच्या मार्फत राबवली जाते. आता सर्वात महत्त्वाचं, ह्या तिन्ही आपण योजना पाहिल्यात, तर आता प्रत्यक्षात तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करणार, तर या ठिकाणी पहा, नवयुग लाभार्थी पोर्टल या नावाचं एक पोर्टल त्यांनी सुरुवात केलेलं आहे. तर यावर तुम्ही क्लिक करा. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पोर्टल या ठिकाणी ओपन होईल आणि या पोर्टलवर तुमचा फॉर्म तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचा आहे.
रजिस्ट्रेशन करून तुम्ही त्या ठिकाणी नवीन ज्या काही स्कीम आहे त्या 3 स्कीमचा या ठिकाणी लाभ घेऊ शकता. या ठिकाणी पहा, नवयुग बेनिफिशरी रजिस्ट्रेशन पोर्टल.